मी आज आहे चौथा दिवस होळीचा आणि आज आता 1 वाजून 8 मिनिटं आलेत. तर मित्रांनो, भोवणीचे खेळे म्हणजेच फिरते खेळे यांचा हा दिवस दुसरा उजाडला. रात्रीचे 1:15 वाजता होळीच्या ठिकाणी म्हणजेच देवाचे ठिकाण त्या भागाला कोकणात मांडावर येणे असे म्हणतात. तर मित्रांनो, भोवणीचे खेळे जाण्या अगोदरच जे त्यांच्या अंगावर वस्त्र परिधान केलेले असते, जसे शिरावरती पगडी चढवलेली असते, ती उतरवण्यासाठी कांतारा मूवीप्रमाणे जंगल आणि मानव यांच्यातील नातेसंबंध प्रेरित केले आहे. कांतारा मूवीप्रमाणेच आपल्या कोकणातसुद्धा रात्री होळीच्या ठिकाणी नाच नृत्य केले जाते, मगच पोशाख उतरवला जातो. चला तर पाहूया, अशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छोटा आहे बरं. Short video.
हो.